आता आमचा उद्देश म्हटला आणि बोथली या दोन्ही गावामध्ये एक शिवमंदिर नव्हता, तर एक हा पुलिया झाल्यामुळं चुलबंद नदी एक रमणीय स्थळ आम्हाला इथं बनवायची संकल्पना आली आणि एक शिवमंदिर बनवायचं म्हणून त्या संकल्पनेनुसार आम्ही समोर वाढत गेलो. तर तिथं आम्हाला जागेची उपलब्धता तर जागेची उपलब्धता तिथं करून दिली त्यांनी आमचे हिरालालजी भाऊ चव्हाण बोथली.
वरिष्ठ कार्यकर्ता. तर सर काय म्हणाल, शिवमंदिर स्थापन झालेलं आहे
आज आपल्या गावामध्ये महाशिवरात्री महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिवजीची स्थापना, गणेशजीची स्थापना आणि शिवपिंडीची स्थापना नव्याने झालेली आहे आणि या परिसरातील सगळ्या भाविकांची या मंदिराला उत्स्फूर्त प्रतिसाद.
कसं वाटत? आम्ही भेटणार आहोत इथले जे आहेत भाविक. का काय नाव तुमचं?
हिरालाल जयपालजी चव्हाण.
मंदिर स्थापना करण्याचा हेतू?
हेतू म्हणजे काय झाला, येथे पुलिया बनला तर ते म्हणजे रोड बनवून या जागा द्या, किती पैसे घ्याल? मी म्हणलो माझ्या नुकसान काही झाला नाही, मी काही पैसे आता त्यांना म्हणजे ते दहा पंधरा झाडाही सागूनचे नेला, सगळ्या नेला.
सोहळा पहिला वर्ष आहे म्हसवाणी बोथली गावाच्या वतीनं हा शिव मंदिर स्थापनाचा मोठा सोहळा आहे. तर काय नाव सर आपलं? काय
माझं नाव राधेलाल उरकुटा गौतम. मी रिटायर लॅब अटेंडंट होतो, झालो दोन हजार तेवीसला.
पुढे आहे?
मग गावाची धुरा गावकऱ्यांनी माझ्यावर टाकली.
काय नाव सर आपलं?
कौशलनाथजी अमोले म्हसवानी.
म्हसवानी. तर सर काय जबाबदारी आहे?
हा म्हणजे असा आमच्या मंदिराचा असा झाला तर आम्ही असेच बसलो होतो हिराला भाऊ वगैरे, त्या नदीला पूर आला तर त्यावेळी इथे मूर्ती आली होती एक अशीच. हो हो बाहेरून म्हणजे पुरामध्ये कशी वाहून आली होती.
अच्छा, मूर्ती आली होती म्हणजे या चुलबंद नदीच्या पुरामध्ये अच्छा, हिरालाल हिरालाल भाऊची हो
तर भाऊजी इच्छा झाली का आपण हो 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 तुमच्या बाबूजीची, तर आम्ही ते मूर्ती तिथं स्थापन केला, म्हणजे साधी मूर्ती.
साधी मूर्ती हो तिथं मांडली होती, बरोबर.
हो हो ते ते महाराजजी होते त्या वशिष्ठ मुनी कोणी ते माहित.
वाहिनी आहे आणि या ठिकाणी भव्य असं मंदिर या ठिकाणी चुलबंद नदीच्या तीरावर मौजा म्हसवानी आणि बोथली या ठिकाणी प्रथम महाशिवरात्री निमित्त शिवमंदिराचं पूजन आणि या ठिकाणी पहिल्यांदा तीर्थस्थान निर्माण व्हावं झालेलं आहे. आणि मसवानीतील प्रतिष्ठित नागरिक तसेच डॉक्टर रांगडालेजी यांना प्रश्न विचारू आणि चर्चा करू. तर का, का काय उद्देश होता म- शिवमंदिर स्थापन करण्याचा?
हर बोला. तर त्यांचे जे सुपुत्र होते भूमेश्वरजी चव्हाण गुरुजी, स्वर्गीय भूमेश्वरजी चव्हाण गुरुजी, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ माननीय हिरालालजी भाऊ चव्हाण यांनी आम्हाला तिथं शिवमंदिर करता जागा उपलब्ध करून दिली आणि त्या जागेमध्ये आम्ही मौजा म्हसवाणी आणि बोथली ह्या दोन्ही गावाच्या सौजन्याने लोकवर्गणीतून, कोणत्याही सरकारी फंडातून नाही तर फक्त लोकवर्गणीतून आम्ही तो हा म्हसवानी आणि बोथली ह्या दोन्ही गावाच्या सौजन्याने हा ते त्यांच्या सहकार्याने आम्ही हा शिवमंदिर उभारलाय आणि हा अवघ्या दोन महिन्यामध्ये शिवमंदिर उभारून आज महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या ठिकाणी महा महायात्रा आणि महाप्रसाद वगैरे आणि महाकाला वगैरेचा ते आयोजन केलेलं आहे.
लोकवर्गणीतून म्हसवानी, म- बोथली असेल, सगळ्या गावकऱ्यांच्या सहकारातून. तर मला सांगा, आता सुरुवात कशी केली मंदिराची? पूजन कोण आले होते, केव्हा केले?
बरं, मंदिराची पूजा आम्ही मनामध्ये विचार नाही केला होता का आम्हाला फक्त एकच दिवस सापडेल, परंतु असा हा सोमवार दिवस सापडला. तो सोमवार दिवस शिवजीचा असतो. आम्ही ज्या दिवशी भूमिपूजन केला, आम्हाला माहित नव्हतं भूमिपूजन करायचं आहे म्हणून आज, परंतु आम्ही एकाएकी राजगिरे बाबाजीला विचारलं की बा बाबाजी आजचा दिवस तर शुभ आहे का? हो म्हणे शुभ आहे. तर आम्ही हिरालालजी चव्हाण आणि छबीलालजी चव्हाण ह्या दोन वरिष्ठांना बोलावलं आणि गावामध्ये जे होते दोन चार आमचे रहांगडाले वामनलालजी गुरुजी, गौतम बाबूजी आणि नूतनलालजी अंबुले वगैरे, हे कौशललालजी अंबुले यांच्या सोबतीनं आम्ही तुरंत भूमिपूजन केला.
भू- भूमिपूजन करून हे झाले.
भूमिपूजन करून कामाला सुरुवात केली.
का, का ना नाव आपलं?
माझं वामन बळीरामजी रहांगडाले गुरुजी, म्हसवानी.
हा, तर अ, को- को- इथं कोणतं तुमच्याकडे कोणतं जबाबदारी आहे?
माझ्याकडे जेव्हापासून आम्ही भूमी भूमिपूजन केला त्या दिवसापासूनची संपूर्ण कॉलम उभे करण्यापासून तर त्याला पूर्ण पाणी देईपर्यंत, संपूर्ण या मंदिराचं काम होईपर्यंत मी सतत पाणी या ठिकाणी मारत राहिलो आहे. आणि मी माझ्या अं, परीनं जेवढं काही मला काही अं, म्हणजे इथं परिश्रम करता आलं तेवढं मी इथं या ठिकाणी केलेलं आहे.
त्या मंदिराकरता
माझा सुद्धा योगदान असा होता की इथं पहिले एक मूर्ती निघाली होती, त्या तिथे हिराजी चव्हाण यांनी ती मूर्ती ती मांडली. काही दिवस त्यांनी सेवा केली, काही आम्ही मसवानीची मंडळी होती त्यांनी सुद्धा सेवा केली. त्यानंतर आम्ही एक मनामध्ये असा संपर्क केला की आता इथं शिवमंदिर बनल्या पाहिजे. तर आम्ही म्हसवानी आणि बोतलेचा सहभाग घेऊन आणि सर्व आजूबाजूच्या लोकांना सुद्धा आम्ही विचारपूस केला. चांगली गोष्ट आहे. त्यात नूतनलाल बेने.
का काय तुमचं नाव काय?
का कुरका सपा सत यांना केला, यांना यांना म्हणलं हा रोड बनवून देऊन येतो, पण धुरा धारा हाय काही बनवून नाही दिला. तर म्हणलो ठीक आहे म्हणा सर. तर आता त्याच्यामध्ये मग हे भस्वानीवाले सकाळीच आले दहा बारा जण सकाळीच. म्हणलं सक कुठे आले सगळं माझ्या सगळं कुठे आले तुम्ही? तर ते म्हणते तुमच्याकडे चालू. तर म्हणलो बसा, बसलं वगैरे सगळं. तर मग ते आम्हाला एक मंदिर बनावायचं आहे.
इथं अ, चुलबंद नदीच्या तीरावर.
हा, ते मंदिर तर जागा पाहिजे.
तर मग म्हणलो ठीक आहे, जागा म्हणतात तर थोडी देईन. मग एक दिवस त्याला म्हणलो तुझं जागा देईन. मग बादमध्ये इकडे इथे आलो, म्हणलो तुम्हाला जागा तर देईन म्हणलो, पण कोणत्या ठिकाणी पाहिजे तुम्हाला जागा? तर ते इकडे म्हणाल ह्या ठिकाणी पाहिजे. तर मग या ठिकाणी
तर ठीक आहे, मंदिर तर स्थापन झालेलं. आता हे एक जे भाविक होते तर पुरामध्ये चुलबंद पुराच्या पुरामध्ये एक मूर्ती तुम्हाला भेटली म्हणतात, तर खरी काय?
हा येते काय होते, ते नांगरला वाहत होतो.
हा
आता हे बाबा लोक असते मध्ये मूर्ती भेटली, मूर्ती भेटली. तर मी म्हणलो रे मूर्ती भेटली तर मग ते कोणत्या मांडा तिला, मग तिला चबुदर बिदर केलं, मग ते ठेवलं कोणी नारायण उरण फोडत लोक बिचार.
मग
असं करता करता ते ते कोणी असेल, मग ते पूर आला बेटा, ते पुराला मूर्ती घेऊन.
मुक्तीचे अध्यक्ष बनवलं.
अच्छा, म्हसवानीचे टंटा मूर्ती अध्यक्ष आहात.
हो. त्याच्यानंतर गावकऱ्यांचा विचार झाला का आपण मंदिर बनवू.
मंदिर बनवू इथं.
हो. मग ग्रामपंचायतमध्ये आम्ही बसलो. बसल्यानंतर पाटील साहेबाकडे गेलो, हिरालाल पाटील साहेबाकडे. आम्ही मंदिर करिता जागा मागितली, त्यांनी होकार दिलं मंदिरासाठी. त्याच्यात काही आम्हाला अडचण आली नाही. आणि गावच्या लोकांनी आणि बोतलीच्या लोकांनी आम्हाला समर्थन दिलं.
आता इथं सर अन्न अन्नदान आहे का?
हो, अन्नदानी आहे.
तर कसं केलं ते सगळे लोकांकडून तांदूळची आपल्याकडे प्रथा आहे पूर्व विदर्भामध्ये, सगळं जमा झालं तांदूळ
हा, हो, तांदूळ जमा होऊन राहिले न जमा झाले झाल्यासारखंच आहे.
झाल्यासारखंच आहे.
आजचा का, कार्यक्रम आहे ना,
तर काय राहिला ना महाप्रसाद मध्ये?
पुलावा राहील.
असे धनंजय चव्हाण, ट्वेंटी फोर भारत.
अशी त्यांची इच्छा म्हणजे बहुत दिवसाची होती हिरालाल भाऊ वगैरेची. हो, तर त्यांची इच्छा म्हणजे आता पूर्ण झाली ना, आमची इच्छा पूर्ण झाली.
पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी शिवमंदिराची स्थापना झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आता आपण या स्थळाला भेट दिली आहे. तर आता सकाळची वेळ आहे, लोक नाहीत, परंतु भव्य अशी म्हसवानी गावामधून भव्य यात्रा शोभायात्रा काढण्यात आली. त्याचप्रमाणे बोतलीचे पण भजन मंडळी इथे आले होते. तर मी ट्वेंटी फोर सर तुम्ही दोन तीन दिवस झाले इथं दिसून राहिले.
नाही, काल आलो, काल आलो, काल आलो जी.
हा, काल आल्या? अच्छा, तर कोणते कोणती पूजा म्हणजे काय जबाबदारी तुमच्याकडे?
शिव मंदिराची पूजा. नूतन भाऊने फोन केला तर आमच्या गावी भरपूर महिमा आहे, तर या,
हो,
तर त्यामुळे मी इथे आलो. आणि आज गजराच्या भावनेतून आज महाप्रसादाचे कार्यक्रम आहे आणि सगळ्यांनी या प्र-, महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सगळ्यांना मी विनंती करतो.
तर हे यात्रा दरवर्षी चालेल की नाही?
हा, दरवर्षी चालेल ना.
आहे थोडा कॉन्फिडन्स आहे तुम्हाला?
इथं, इथं या, या शिवमंदिराचा मंडळ स्थापन होईल आणि त्या मंडळाप्रमाणे जो कोणी पुढारी राहील तो सहभाग घेऊन, गावकरी सहभाग देऊन हर वर्षी इथं यात्रा भरेल, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और इस वीडियो को अपने दोस्तों और परिवार के साथ शेयर करें। हमारी टीम आपकी मदद के लिए तैयार है। संपर्क करने के लिए हमारे व्हाट्सएप नंबर पर मैसेज करें nine zero two one six eight eight one one. धन्यवाद।